Vasai विरारमध्ये उमेदवारांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यात पडताळणी हा भाग असतो. त्यात तब्बल 137 उमेदवारांच्या सह्याच नसल्याची गंभीर बाब ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी उजेडात आणली आहे. एखाद्या उमेदवाराचा प्रतिज्ञापत्रात वयाचा उल्लेख नसल्यामुळे त्याचा अर्ज बाद केला जातो आणि एवढी मोठी चूक निवडणूक अधिकाऱ्यांच्या लक्षात न येणं ही शंकेची बाब असल्याचा आरोप करत निवडणूक अधिकारी एका मोठ्या शक्तीच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोपही पाटील यांनी केला आहे. वास्तविक उमेदवारी अर्ज भरतेवेळी प्रत्येक उमेदवाराला सत्य प्रतिज्ञापत्रावर आपली माहिती लिहून द्यावी लागते, ती नोटरीही करावी लागते. मात्र प्रतिज्ञापत्राच्या शेवटी पडताळणी हे वाक्य असतं. त्याखाली स्पष्ट लिहिलेलं असतं की मी वर नमूद केलेला अभिसाक्षी तपासणी करून घोषित करतो की या शपथपत्रातील मजकूर माझ्या माहिती व समजुतीप्रमाणे सत्य व अचूक आहे. यातला कोणताही भाग खोटा नसून त्यापासून कोणतीही महत्त्वाची वस्तुस्थिती लपविण्यात आलेली नाही आणि त्यानंतर स्थळ, दिनांक आणि अभिसाक्षी यांची सही असल्याचं ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी सांगितलं आहे. मात्र तब्बल 137 उमेदवारांच्या अर्जावर सहीच नाही. सही नसेल तर त्या उमेदवारांनी वरील माहिती सत्य आहे हे स्पष्ट केलं नाही. ही माहिती खोटीही असू शकते आणि एवढी मोठी गंभीर चूक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कशी सोडली याबाबत प्रश्नचिन्ह पाटील यांनी उपस्थित केलं आहे. यात भाजपचे 51, शिवसेना शिंदे गटाचे 12, शिवसेना उबाठा गटाचे 39, काँग्रेस पक्षाचे 4 आणि इतर 31 असे एकूण 137 अर्ज बिना सहीचे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे हे सर्व अर्ज बाद झाले पाहिजे होते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारांनी सादर केलेले प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर तसेच कार्यालयाबाहेर लावणं अपेक्षित होतं. मात्र अर्ज छाननीनंतर हे प्रतिज्ञापत्र लावण्यात आले. त्यामुळे येथील निवडणूक निर्णय अधिकारी मोठ्या राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आरोप ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी केला आहे. प्रवीण पाटील यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकर यांनी.
Vasai विरार महानगरपालिका जी सार्वत्रिक निवडणूक 2025-26 जी सुरू आहे, खरं तर उमेदवाराने त्यांचा उमेदवारी अर्ज सादर करताना त्याच्यासोबत जे प्रतिज्ञापत्र सादर केलं त्या प्रतिज्ञापत्राचा एक भाग असतो पडताळणी, आणि त्या पडताळणीमध्ये बऱ्याचशा उमेदवारांच्या म्हणजे 137 उमेदवारांच्या ह्या सिग्नेचरच नाही आहेत, त्यांच्या सह्याच नाही आहेत. ह्याचा अर्थ काय होतो आहे की ते प्रतिज्ञापत्र त्यांनी ॲडमिटच होत नाही त्याचं, त्या बेसिसवरती त्यांचा अर्ज हा अवैध किंवा अपात्र होतोय आणि ते आरओंचे सर्वस्वी अधिकार आहेत. जनरली निवडणूक प्रक्रिया आहे ही क्वाझी ज्युडिशियल असल्यामुळे आरओंनी कोणत्याही हरकतीशिवाय सदरचे अर्ज हे तपासणी करून अवैध ठरवायला पाहिजे होते, परंतु दुर्दैवाने तशी कोणतीही त्यांनी पाऊल उचललेलं नाही आहे. आणि जवळजवळ आमच्या पडताळणीनंतर मला असं लक्षात आलं की 137 उमेदवार जे आहेत हे अपात्र होऊ शकतात, परंतु आरओंनी त्या बाबतीत कोणतीही दखल घेतलेली म्हटलं नाही. आम्ही त्या बाबतीत प्रत्येक प्रभाग समितीनिहाय मी स्वतः त्यांना अर्ज दिलेले आहेत, त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत, परंतु गेली 8 दिवसापर्यंत त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. मला वाटते कोणत्याही एका मोठ्या पक्षाचे आत इथे जवळजवळ भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे 63 ते 65 उमेदवार आहेत, उबाठाचे जवळजवळ 40 उमेदवार असतील, इतर जवळजवळ मला वाटते एक 30-40 असतील, परंतु कोणतीही आत्तापर्यंत त्यांनी कारवाई केली नसल्यामुळे महापालिकेच्या ज्या निवडणुकीच्या संदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका ही संशयाची आहे म्हटलं असं, त्याच्यामुळं
नेमकं पडताळणीच्या नंतर काय शब्द आहे जिथे सही हवी असते?
पडताळणी तुम्हाला मी दाखवू इच्छितोय की पडताळणीचा भाग जो असतो तिथे अभिसाक्षी म्हणून तिथे सिग्नेचर असते. त्या अभिसाक्षीवरती उमेदवार सांगतोय की वरील माहिती ही सत्य असून खरी आहे आणि ती मला मान्य आहे. आता जर तिथे त्यांनी साईनच केलेली नसेल तर त्याचा अर्थ काय होतोय की त्यांना ती माहिती मान्य नाही आहे, म्हणजे त्यांनी वरील जी माहिती जी भरलेली म्हटलं आहे ती अपुरी आहे, अपूर्ण आहे आणि ती त्यांनी ॲडमिट केलेली नाही. जिथे आपण डिपोनंट सिग्नेचर असं म्हणतोय ती जर त्यांनी दिलेली नसेल तर त्याचं प्रतिज्ञापत्र हे अपूर्ण ठरतं आहे. पडताळणीच्या भागात त्यांनी काय दिलं आहे की मी वर नमूद केलेला अभिसाक्षी तपासणी करून घोषित करतो की या शपथपत्रावरील मजकूर माझ्या माहिती व समजुतीप्रमाणे सत्य व अचूक आहे. यातील कोणताही भाग खोटा नसून त्यापासून कोणतीही महत्त्वपूर्ण वस्तुस्थिती लपवण्यात आलेली नाही, हे उमेदवार म्हणतोय.
पण याच्यामध्ये निवडणूक अधिकारी जेवढा दोषी आहे तेवढा तो वकील पण आहे, कारण त्याच्यासमोरच नोटरी झालेली आहे आणि त्यांनी सही घेतली नाही आहे उमेदवार.
मग कायद्याचा भाग जर आपण बघितला तर सध्या तरी आपण निवडणुकीच्या कालावधीत जर आपण बघितलं तर आरोंचं हे काम असतं, निवडणूक आयोगाचं हे काम असतं की तुम्ही ते क्रॉस व्हेरीफाय करणं, तुम्ही तपासणी करणं आणि जर ते नसेल तर उमेदवार स्क्रुटिनीमध्ये किंवा पडताळणीमध्ये अवैध होतोय, बाद होतोय, तो निवडणूक प्रक्रिया लढवू शकत नाही. परंतु आज आपण बघतोय की 137 हे जे उमेदवार आहेत त्यांचं नामनिर्देशनपत्र व्हॅलिड ठरवलं आहे आणि ते आता त्यांना निशाणी मिळाले, ते प्रचार करतायत, उद्या ती निवडून येतील न येतील मला माहिती मिळत नाही. पण आमचा लोकशाही टिकवण्यासाठीचा जो संघर्ष म्हटला आहे तो न्यायालयीन प्रक्रिया माझी सुरू राहील म्हटलं असं.